नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थ्यांचा जीवन प्रवास. मित्रांनो, या पुस्तकामधील आपण एकवीस जीवन प्रवास ऐकलो आहोत, अनुभवलो आहोत. आज आपलीच मैत्रीण ईश्वरी राठोड ही आपल्याला एक एकवीसवा जीवन प्रवास सांगणार आहे. चला तर मग त्या विद्यार्थिनीमध्ये काय खास होतं, काय विशेष होतं ते पाहूयात.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी. मित्र हो, ज्याचं बालपण अगदी स्वच्छंद, एखाद्या फुलपाखरासारखं जगणं, या फांदीवरून त्या फांदीवर उडणं आणि ज्याचं कुटुंब अगदी मध्यम वर्गाचं, अशा ताईची कहाणी आज मी तुमच्यासमोर सांगणार आहे. आणि त्या ताईचं नाव आहे अश्विनी साखरे. त्यांनी लिहिलेल्या पाठाचं नाव आहे वर्तमान बदलण्यासाठी शिक्षणातून ऊर्जा. मित्र, या ताईंचा जीवन प्रवास अगदी संघर्षमय आहे. या ताईंना त्यांच्या त्याच्या आई शिक्षणाबाबत कशा म्हणजे त्यांना विरोध करायच्या, हे हे सर्व काही यांच्या कहाणीमध्ये लेखलं आहे यांनी. आणि त्यांचं कसं लग्न होतं, त्या लग्नानंतरही त्या कसे शिक्षण चालू ठेवतात, हे सर्व काही यामध्ये दिलं आहे. या ताईंनी ह्या म्हणजे ह्यांचं एक माध्यमिक वर्गाचं कुटुंब होतं. या या ह्यांच्या आईला जी पहिली मुलगी झाली त्या ह्या होत्या. त्यानंतर अजून एक मुलगी झाली, त्यानंतर परत एक मुलगी झाली आणि त्यानंतर पुन्हा त्यांना भाऊ झाला. जेव्हा ह्या ताई झाल्या आणि त्यानंतर त्यांना परत एक बहीण झाली, तेव्हा ह्यांच्या आजोबांनी ह्यांना घराच्या बाहेर काढून टाकलं, त्यांना घरा घरातून हकलून टाकलं. आणि त्या त्या ह्यांच्या आईने त्यांच्या आजोबांकडून पैसे मागितले होते. त्यांच्या बहिणीचं फार दुखणं वाढलं होतं. तर त्याच्या आजोबा म्हणाल्या आजोबा म्हणाले, एक तर दोन्ही कार्ट्यात जन्मल्या, त्याचा खर्च आम्ही का करावा? मग ह्यांच्या म्हणजे यांनी एक भाड्याची रूम घेतली, त्यानंतर काही सामान घेतले आणि त्यामध्ये त्यांचं कुटुंब चालवलं. त्यांच्या वडिलांना दोनशे रुपये पगार भेटायची. त्या काळामध्ये त्यांनी कसं घर चालवलं असेल, दोन हा दो दोनशे रुपये पगारामध्ये त्यांनी कसं घर चालवलं असेल, ही किती गांभीर्याची गोष्ट आहे. त्यानंतर त्यांचं चौथीपर्यंत त्यांचं चौथीमधला एक अनुभव त्यांनी यामध्ये मांडला आहे. त्यांची एक मैत्रीण असायची, ती त्यांना म्हणायची, शाळेत कसं जायचं, चला आपण खेळत बसूया. मग त्या मंदिरावर जाऊन खेळायच्या. एक दिवस असं त्याची आई त्याच्या बहिणीची फी भरायला येते. त्यानंतर त्यांच्या म्हणजे ज्या ह्या त्यांच्या मॅडम होत्या ते त्यांच्या आईला बोलून म्हणाल्या, तुमची मुलगी काही आजारी आहे का? आठवडा झालं ती शाळेत येत नाही. मग त्याच्या आई म्हणाल्या, ती तर दररोज शाळेत येते. मग ही ताई येईपर्यंत त्याच्या आई तिथेच थांबल्या आणि त्या आई आल्या आल्यानंतर त्यांना फार मारलं, जेवायला पण दिलं नाही आणि त्यावर खूप रागवल्या. म्हणजे अशी सुद्धा गमतीदार प्रसंग यामध्ये त्यांनी मांडले आहेत. आणि आपण शिक्षणापासून कधी हटायचं नाही, आपण शिक्षणाविरुद्ध लढा द्यायचा आणि आपलं शिक्षण पूर्ण करायचं, अशी जिद्द आपल्याला या ताईकडून भेटते. आणि आणि त्या मग बारावी बारावीमध्ये प्रवेश घेतात. त्यांना विज्ञानची फार भीती वाटते. त्यानंतर ते कला शाखेमध्ये प्रवेश घे प्रवेश घेतात. त्यानंतर त्या ताईंना फार विरोध होतात. त्याची आई त्या ताईवर बंधनं लावते. ती बंधनं म्हणजे कशी, ही वेणी नाही घालायची, हे कपडे नाही घालायचे, मैत्रिणींबरोबर जास्त वेळ राहायचं नाही, कॉलेजला वेळेवर जायचं, वेळेवर परत यायचं, अशी त्यांची आई त्याला सांगायची. हे सर्व काही बंधनं पार करून ह्या ताईंनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. आपली आपल्या आईचे जर आपल्याविषयी असे विचार असतील तर आपण शिक्षण कसं पूर्ण करू शकू? पण ह्या ताईंनी त्याचा काही विचार न करता त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि बी ए उत्तीर्ण झाले. पुढचं शिक्षण घेण्याचा विचार करत होते तेव्हा मात्र त्यांच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. ह्या ताईंच्या विद्यापीठातील काही सर येऊन त्यांच्या घरच्यांना सांगतात. त्यांची आई तयार हो तयार होत नसते, पण त्यांचे वडील तयार होतात. त्याचे वडील पुढाकार घेतात आणि विद्यापीठामध्ये एम एमध्ये प्रवेश घेऊन देतात. त्यानंतर दोन वर्षांनी त्यांचं लग्न होतं. लग्न लग्नामध्ये त्या त्याच्या नव त्यांच्या नवऱ्याला सांगतात की मला पुढे शिकायचं आहे. तेव्हा पहिल्या का पहिल्या वेळी ते होकार भरतात, पण त्यांची सा त्याची सासूबाई म्हणते की आधी एकदाचा मुलगा होऊ दे, त्यानंतर तू पुढे शिक. त्यानंतर दोन वर्षांनी त्यांना मुलगी होते. त्या मुलगीचं त्या मुलीचं सांभाळणं हे सगळं काही त्यांच्यावर जिम्मेदारी येते. घरचं काम, त्या मुलीला सांभाळणं, त्याला झोपी घालणं, त्याला दूध पाजणं, हे सर्व काही जिम्मेदारी या ताईवर येते. त्यामध्ये ती गुंतून बसते. आणि एक दिवस असं चर्चा करता करता ती तिच्या नवऱ्यासोबत त्याच्या पुढच्या शिक्षणाची चर्चा करते. तेव्हा त्याचे न त्याचे नवरे म्हणतात की तू पुढे शिक्षण घे आणि त्या पुढे शिक्षण घे, पण त्यांना जे विषय जे विषय त्यांना आवडतो आणि जो ना नावडीचा आहे त्यामध्ये त्यांना शिक्षण घ्यायला लावतात. म्हणजे एम ए डब्ल्यू करण्यास त्यांचे त्याचे पती त्यांना सांगतात त्यांचे पती त्यांना सांगतात. त्यानंतर त्यांची मुलगी जेव्हा लहान मोठी थोडी मोठी होते त्यानंतर ते एम ए डब्ल्यू करण्यास कॉलेजमध्ये जात असतात, विद्यापीठामध्ये जात असतात. तर त्यांना फार अडचणी येतात. त्या सकाळी आठला उठायच्या, पूर्ण घरचं स आठला विद्यापीठात जायचं, सकाळी लवकर उठून सगळं काम करायचं, मुलीचं सगळं आवरायचं, त्यानंतर त्यांचं जे कॉ जे विद्यापीठ होतं त्यामध्ये तिथे शिक्षण घ्यायचं. म्हणजे ते स्वतःला विसरून गेले होते या सर्व काही बाबींमध्ये. ते स्वतःला कधीच वेळ देत नव्हते. ह्या ताईंची कहाणी अशी आहे की आपण ती जाणूच शकत नाही, इतकी गांभीर्याची त्यांची कहाणी आहे. आपल्याला त्या ब आपल्याला त्या त्यांच्या जीवनातून असं कळतं की आपण आपले म्हणजे आपल्याला स्वतःला जरी वेळ देता आला नाही तर आपण आपलं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. आणि आणि सकाळी आठ वाजता विद्यापीठात जायला निघायचे. दुपारी दोन दोनच्या दरम्यान ते सुटायचं. त्यानंतर आमच्या समूह भेटी व फिल्डिंग वि विजिट असायच्या, त्या ठिकाणी त्यांना पाचसुद्धा वाजायचे. त्यानंतर घरी जायचं, त्यांना भूक लागायची, पण भूक विसरून ते पूर्ण घराचं काम करायचे. त्यानंतर मुलींना सांभाळायचे आणि रात्रीच्या कधीच्या कधी त्यांना अभ्यास करावा लागायचा. ह्या सर्व काही या सर्व काही दिनपरा दिनक्रमाने ते परेशान झाल्या होत्या, पण त्यांना शिक्षण घ्यायचं होतं म्हणून त्यांनी हे सर्व काही सहन केलं. आणि त्या म्हणतात त्या म्हणतात माझ्या कुटुंबासाठी, त्यांना वाटायचं की मी माझ्या कुटुंबासाठीच जगत होते. माझं जीवन हे जणू त्यांच्यासाठीच होतं. माझं स्वतःचं अस्तित्व उरलं नव्हतं. भविष्यात मला काही करायचं आहे, ती संधी मला कधी मिळेल हे माहीत नाही. ती मिळालीच तर नक्की मी पुन्हा काहीतरी नवीन शिकण्याकडे वळेल. म्हणजे त्यांना संधी नाही आता शिकण्याची, पण पुढे जर संधी भेटली तर ते पुन्हा शिकणार आहेत असं त्यांनी यामध्ये नमूद केलं आहे. आणि या ताईंच्या शिक्षणातून आपल्याला खूप मोठी प्रेरणा भेटते. आपल्यावर कितीही बंधनं आले तरी आपण शिकायचं, ते आपल्या शिक्षणाला लढा द्यायचा आणि आपलं शिक्षण पूर्ण करायचं असं या ताईंच्या संघर्षातून आपल्याला कळतं. आणि लग्नानंतर सुद्धा या ताई शिकल्या तर तसंच आपल्याला सुद्धा अशी प्रेरणा भेटली पाहिजे. आणि आपलं सुद्धा लग्न झालं, आपलं शिक्षण अर्धवट राहिलं असेल तर ते आपण पूर्ण केलं पाहिजे असं या या ताईंच्या संघर्षातून आपल्याला प्रेरणा भेटते. या ताईंचं जीवन ह्या या ताईंचं जसं जीवन आहे तसं आपलं सुद्धा जीवन असू शकतो. त्यामध्ये आपण संकटांना कसे मात करायची ह्या ताईंच्या संघर्षातून आपल्याला कळतं आणि आपण त्यासारखं वागलं पाहिजे. हे जेव्हा शिक्षणाचे पाऊलवाट चालत होते तेव्हा त्यांच्या प्रत्येक पावलावर काटे रुतत होते, पण त्याचं क काही विचार न करता ते पुढे शिकत गेले आणि एक चांगल्या म्हणजे एक चांगली पदवी त्यांनी मिळवली आणि आणि या ताई चांगले शिक्षण घेतले. धन्यवाद.